जय शिवराय मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी जबरदस्त भाषण. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम रयतेचा राजा शिवछत्रपती यांना माझा मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ तसेच येथे उपस्थित सर्व शिवभक्तांनो, सह्याद्रीच्या कड्याकपारांनाही पाझर फुटेल, डोंगर माथ्यांनाही घाम फुटेल, झाडे झुडपेही शहारतील आणि विशाल नभालाही त्यांच्यासमोर झुकावे वाटेल असा लोककल्याणकारी रयतेचा राजा, मावळ्यांचा सखा, बहुजनांचा कैवारी अशी छत्रपती शिवाजी महाराजांना कितीही विशेषणे लावली तरीही ती कमीच पडते. यवनांच्या छातीत धडकी होती, आमच्या छातीत राम, पळता भुई कमी पडली ज्यांच्या भीतीने, राजे शिवछत्रपती त्यांचे नाव. अवघ्या मूठभर मावळ्यांना सोबत घेऊन महाराजांनी आभाळभर शौर्य गाजवले. असे राजे श्री शिवछत्रपती यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या मंगलदिनी शिवनेरीवर झाला. तोफांचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजले आणि साऱ्या आसमानात आनंदाची उधळण झाली. शिवबावर आई जिजाऊंनी लहानपणापासून उत्तम संस्कार करून एक आदर्श व्यक्तिमत्व घडविले आणि महाराजांनी अवघ्या चौदाव्या वर्षी स्वराज्य निर्माण करण्याचे धाडसी स्वप्न पाहिले आणि त्या दृष्टीने आपली विजयी घोडदौड सुरू ठेवून प्रत्यक्षात उतरविले. स्वराज्य निर्मितीच्या या कार्यात त्यांना अनेक अडथळे आले, पण ते किंचितही कधी डगमगले नाहीत. त्यांनी स्वराज्य निर्मितीचे आपले कार्य अविरत सुरू ठेवले. त्यांनी तानाजी, सूर्याजी, बाजीप्रभू, जीवा महाला असे जीवाला जीव देणारे मावळे जमवले. स्वराज्य निर्मितीची प्रतिज्ञा, स्वराज्याचे तोरण, गड आला पण सिंह गेला, प्रतापगडचा पराक्रम, आग्राहून सुटका, शाहिस्ते खानाची फजिती असे अनेक प्रसंग त्यांच्या अजोड कार्याची महती पटवून देतात. शिवाजी महाराज नुसते राजेच नव्हते तर एक युगपुरुष होते. त्यांनी प्रजेवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांचा चोख बंदोबस्त केला. नेहमी भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ मानले, शक्तीपेक्षा युक्तीने कार्य केले. संपूर्ण आयुष्य प्रजेच्या कल्याणासाठी वाहिले. शेतकऱ्यांच्या गवताच्या काडीलाही धक्का लागू नये म्हणून ते नेहमी झटले. सर्व धर्म समभाव, स्त्रियांप्रती आदर भाव या न्यायाने ते वागले. सिंहाची चाल आणि गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंची मर्दन असे असावे मावळ्यांचे वर्तन, हीच शिवबांची शिकवण, हीच शिवबांची शिकवण. मित्र हो, असे शिवरायांचे विचार व कार्य आजही आपल्याला प्रेरणा व ऊर्जा निर्माण करून देते. म्हणून अशा कर्तृत्ववान व पराक्रमी राजाविषयी व्यक्त होताना शब्दही कमी पडतात.
इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणाकणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय भवानी, जय शिवराय.